तर बघा मंडळी, आपण इथं रानात आलोय, आपल्याला दिसलं का व्हलुंडा. हा जो तीन पानाचा आहे ना, हे बघा तीन पानाचा अशी असा वेल असतो, लालसर वेल वेल आहे, याला व्हलुंडा म्हणतात. हा व्हलुंडाचा वेल आहे. हा व्हलुंडा ना खायला खोबऱ्यासारखा शेंगदाण्यासारखा लागतो खायला, मस्त लागतो खायला. आता आपण मी काठी काढल्या, त्या काठीने त्याला आपण खांदूया, त्याला बाहेर काढूया. हे बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे, बघा दोन आहे, एका ठिकाणी दोन आहे. हे बघा व्हलुंडा कसा आहे बघा, मोठा आहे हा. बघा हा त्याचा वेल आणि हा व्हलुंडा. अजून एक आहे, आपण अजून एक काढूया. इथे एक आहे, अजून एक हा बाजूला ठेवूया. हे बघा अजून एक आहे इथं, दुसरा काढूया, बाजूबाजूला ठेवूया. हा पण जरा वाटतोय मोठा. एक प्रकारे जंगलातला कंदमूळ. ह्या काय दोन निघालेत व्हलुंडा. हे बघा हे व्हलुंडा आहे, दोन भेटले आपल्याला व्हलुंडे. आता याला आपण धुवायचं, यावर सालपटाचं काढायचं जरा जरासं वरचं, आणि ते खायचं. खायला एकदम मस्त लागतं, खोबऱ्यागत लागतं, खोबऱ्यागत शेंगदाण्यासारखं लागतं मस्त. पण दोन मोठे, एक छोटा भेटलाय आणि अजून इथे एक मोठा आहे, एक काढूया आपण व्हलुंडा. भरपूर एका ठिकाणी इथे व्हलुंडा. हा जरा मोठा वाटतोय, बघूया. काठीच मोडली आपली, मोठा म्हणजे मोठा. हा बघा, हो किती मोठा आहे, बरेच भेटले व्हलुंडे आपल्याला. हा बघा आपला झरा आहे, खूप उगम आहे झऱ्याचा. झरा आला मस्त. आपण आता व्हलुंडा आपला आला ना, व्हलुंडा धुवूया त्याला आपण. अरे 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 बघा पाणी सुद्धा मस्त आहे, एकदम भारी पाणी आहे, मस्त. आता आपण ह्याला सोलूया, ह्याला आपण सोलूया सोलायला. हो आता पूर्ण पांढरा खड असतो. हो खायला एकदम मस्त आहे, एकदम एकदम भारी होतं, एकदम भारी, पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पूर्ण नॅचरल आहे.